तो हे गाईज, गुड मॉर्निंग आणि welcome back to my new video. तो गाईज, आता आम्ही ब्रेकफास्टला बनवणार आहे ते लप्पे आणि हे बघा, हे पीठ आहे.
हे उडीद आणि तांदळाचं पीठ, तांदूळ भिजत घालून 6 तास तरी कमीत कमी भिजावं लागतं. त्याच्यानंतर हे बरी फूग येते ह्याला. त्यानंतर असं बरं फेटून घ्यायचं आणि मग या लप्प्याचा तवा इथं ठेवायचा तापत.
हा बघा, आता तापत ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं तेल लावलेलं आहे बघा.
त्याला तेल लावलेलं आहे. हे असं तेल लावून घ्यायचं. हे असं तेल लावलं, त्यानंतर मग हे पीठ चमच्यानी घालायचं आहे.
हे बघा, आता घालत आहे.
हे असं घालत आहे.
हे बघा, आता घालून झालेलं आहे आणि
त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं.
आणि 4 मिनिटं.
एक 2-4 मिनिटं. 4 ते 5 मिनिटं.
4 ते 5 मिनिटं ठेवायचं आहे. तर गायज, आता हे बघा, 5 मिनिटांनी असे परतून घालायचे आहे हे. हे बघा, हे आता मी सगळे परतून घातलेले आहे आणि याचा रंग बघा कसा आलाय तो. आणि परत थोडं त्याच्यावर तेल घालायचं आहे बघा. तो गाईज, हे बघा, आता आम्ही प्लेटमध्ये काढलेले आहे आप्पे आणि याच्याबरोबर घेतली आहे ती ही खोबऱ्याची चटणी. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर इकडं सॉस पण तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे एकदम टेस्टी लागते. आणि आता मी खाऊन घेतो. तर काय, हे बघा, आता आम्ही काढत आहे बघा तांबडी भाजी. हे बघा, इकडं पण आहे आणि इकडे पण आहे, तुम्ही बघू शकता. तो गायज, हे बघा, ही आता एवढी भाजी काढलेली आहे मी आणि थोडी इकडं पिशवीत पण आहे हे बघा. तो गायज, मला मागे एक सबस्क्रायबर भेटला होता आणि त्यांनी मला <clears throat> सांगितलं होतं की तुमची तांबडी भाजी असेल जाल्यार आपल्याला आणून दे म्हणून. आणि आता मी घेऊन चाललो आहे द्यायला सबस्क्रायबरला. सो कोण आहे सबस्क्रायबर ते तुम्ही कंटिन्यू बघा व्लॉग. बाय. तर हे बघा, आता आम्ही पोचलेलो आहे आणि आता आतमध्ये जात आहे बघा. तर हे बघा, आता आणलं आहे कॉफी गरम गरम आणि आता मी घेत आहोत आणि लाडू पण आहे. तर गायज, ही बघा, मी फायनली त्यांना भाजी दिलेली आहे.
तो गाईज, आता मी निघालोय घरी आणि आता पोचत आलाय बघा. तो गाईज, मी फायनली पोचलेलो आहे घरी, हे बघा. तो गाईज, आता मी आलेलो जिममध्ये आणि आता एक्सरसाइज करून झालेला आहे आणि मी आता चाललो आहे घरी. सो गाईज, बघा, आता आम्ही जात आहे. तो गाईज, आता आंघोळ करून मी फ्रेश झालेला आहे आणि आता मी हे बघा, आता खात आहे पोळी आणि बघा, ही कुर्मा भाजी केली आहे आणि ही पोळी मगाशी मी येताना घेऊन आलेला आणि आता मी खातोय. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.